या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जुन्नर तालुक्यात बगडवाडी गावचे वारकरी संप्रदायाचे भूषण, ज्यांनी उभं आयुष्य आपल्या वारकरी संप्रदायामध्ये घालवलं असे बुधाजी बाबा साबळे यांचा 99 वर्षाचा अभिष्टचिंतन सोहळा खुबी या ठिकाणी संपन्न झालाय. बाबांना आपल्या आयुष्यामध्ये अनेक कीर्तनकार, अनेक प्रवचनकार, कुठलाही मानधन न घेता अविरत त्यांनी ज्ञानदानाची सेवा केली. पुणे, नाशिक, नगर, ठाणे या चारही जिल्ह्यांमध्ये बाबांनी वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार केला. निस्वार्थपणे कीर्तनाची सेवा त्यांनी केली आहे. त्यांच्या या 99व्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी नाशिक, ठाणे, पुणे या जिल्ह्यातून अनेक वारकरी मंडळी उपस्थित होते. सीतेवाडी गावचे दानशूर व्यक्तिमत्व महेंद्र उत्तम मोजाड यांनी बाबांच्या उत्तर वयामध्ये बाबांना खरी गरज कशाची आहे हे ओळखून त्यांना रोख स्वरूपात 5000 रुपयांची मदत जाहीर केली. त्यांचे देखील सर्व वारकरी मंडळींनी कौतुक केलंय.
कीर्तन प्रवचन असतील, भागवताचे कार्यक्रम असतील, दौऱ्याचे कार्यक्रम असतील, त्या सगळ्या पद्धतीने हा समाज जागा ठेवण्याचं काम त्या महात्म्यांनी केलं. मग त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही काय स्वीकारणार? आमच्या अंतःकरणात आम्ही काय भूमिका बजावणार? आणि ती भूमिका हर पत्थर चमकदार नहीं होता, हर फूल खुशबूदार नहीं होता. जिंदगी में बहुत इंसान आते लेकिन हर इंसान भगवान नहीं होता. आणि भगवंताच्या दिशेनं वाटचाल करणारा महात्मा, तत्वाच्या दिशेनं वाटचाल, साधू आपल्यातच असतो, फक्त आपल्याला त्याची किंमत कळत नाही. आणि म्हणून खरं संतत्व आपल्या विभागाला, आपल्या मातीला, आणि बगाडवाडी असेल, पारगाव, तळेरान हे जायचं नाही तर बाबांच्या या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होणे ही आपली जबाबदारी आहे. त्या महात्म्याचे त्या भागावरच काय तुमच्या आमच्या सगळ्यांवर एक अनंत उपकार आहे. म्हणून त्यांना भगवंताने उदंड आयुष्य दिलेलं आहे. त्यांचं भावी आयुष्य भगवंताने त्यांना उदंड देवो. जशी आतापर्यंत संप्रदायाची सेवा आमच्या सगळ्या लेकरांवर त्यांचा कृपा आशीर्वाद राहिला, असाच कृपा आशीर्वाद आमच्या सगळ्याच उपस्थित लेकरांवर त्यांचा राहो. असंख्य इथे कीर्तनकार, प्रवचनकार, गुणी मंडळी त्यांनी घडवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याही अंतःकरणामध्ये बाबांबद्दलची जी श्रद्धा आहे ती उत्तरोत्तर काळामध्ये वाढत राहो अशी अपेक्षा या रूपाने व्यक्त करतो. माझं समस्त ग्रामस्थ मंडळी पारगाव आदरणीय.
तालुक्याचं भूषण म्हटलं तरी वावगं होणार नाही. कीर्तनकार आणि प्रवचनकार घडवण्याचं काम केलं ते म्हणजे आपल्या गावाचं भूषण हरिभक्त परायण बुधाजी बाबा साबळे. बुधाजी बाबा साबळे आणि आमचा परिचय तसं पाहिलं तर आल्या पर्वतावर चांगल्या प्रकारे झाला. आम्ही बुधाजी बाबाला विचारलं, बाबा हे तुम्ही कीर्तन वगैरे करता, याचं काही मूल्य घेता का? त्यावेळेस बाबांनी सांगितलं, मी पूर्ण आयुष्याची स्टोरी सांगितली. म्हणजे एक रुपया सुद्धा मी घेत नाही, जे देतील त्याच्यातच मी समाधानी आहे असा माणूस आहे, असं हे व्यक्तिमत्व. मग मी परपंचाविषयी सुद्धा थोडंसं विचारलं, परंतु त्यांनी सुद्धा त्याची पूर्ण माहिती दिली. एकदम साधा आणि निर्मळ, स्वार्थी म्हटलं तरी वावगं होणार नाही. कुठलाही स्वार्थ नसणारं व्यक्तिमत्व म्हणजे बुधाजी बाबा साबळे. त्यामुळं काही झालं तरी कार्यक्रमाला यायचं. आम्ही थोडंसं नियोजन थोडंसं तिकडं पण चालवलं होतं. सचिन महाराज आमचे कोकाटे महाराजांच्या मार्फत, परंतु त्यांनी कोबीला पहिले प्राधान्य दिलं, कारण म्हणजे तिथं इकडून या भागातून सुद्धा बोलण्याची लोक बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येतील. असो, फार सुंदर असं कार्यक्रमाचं आपण नियोजन केलेलं आहे. आपल्याला सर्वांनाही धन्यवाद देतो. परंतु माझी थोडीशी एक कटकट अशी आहे की आपण ज्या प्रकारे आता एक 99 वर्षाचं हे साजरं केलं, त्या प्रकारे बाबांच्या पक्षामध्ये पत्नी नाही, मुलगा नाही. आपण असं थोडासा काही निधी गोळा करायचा की तो बाबांना म्हातारपणात उतरत्या वयात कामाला आला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि हे मत मांडत असताना पहिल्यांदा मी माझे 5000 रुपये या ठिकाणी जाहीर करतो आणि रोख स्वरूपात आपल्याला देतो आणि ते पैसे बाबांच्या नावावर बँकेत, पतसंस्थेत कुठेही असो अशी माझी इच्छा आहे. त्याचं तुम्ही पुढील नियोजन करावं आणि बाबांना पुढील शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
न्यूज रिपोर्टर मिथुन मोजाड, Aaj 24 तास, बगाडवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.